पाणी पाणी आहे सगळं.
वातावरण अत्यंत छान आहे. वरती तुम्ही बघू शकता की ढगाळ वातावरण आणि पाऊस बारीकसा पडून गेला. आणि <clears throat> अशा मोसमामध्ये आपण विविध तुम्ही बघू शकता इथं हा काय मोगरा आहे का, विविध फुलं बारीक सारीकसे, त्याचबरोबर चांगले चांगले गार्डन आणि चांगली गार्डनची देखरेख आहे. तुम्ही बघू शकता की मस्त असं गवत उगलेलं आहे आणि समोरच आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, भारतीय घटनेचे शिल्पकार. जागा आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि विद्यापीठामधील हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन. छान व्यवस्था केलेली आहे. तुम्ही बघू शकता की इकडे लॉन सारखी एकदम चांगली व्यवस्था आणि मस्त असं फुलं झाडं बऱ्यापैकी, म्हणजे जास्तीत जास्त फुलं झाडं इथे आहेत बऱ्यापैकी म्हटल्यापेक्षा. चाफा, त्याचबरोबर मोगरा नाही दिसला परंतु आहे. तुम्ही या भेट द्या. आपला भाग दोन मध्ये आपण संपूर्ण असं हे विद्यापीठ कव्हर करणार आहोत अनेक अनेक भागांमध्ये. त्यातील हा दुसरा भाग, इथे आपण आंबेडकर गार्डन, तर आपण त्या बाजूने असं गोल चक्कर मारून येऊ मित्रांनो. तुम्ही बघा वरती किती भारी वातावरण आणि भारी वातावरणामध्ये वरती पक्षी वगैरे उडताय. त्याचबरोबर गार्डनची सजावट खूप छान पद्धतीने केली आहे, भारी वाटते. इकडून रस्ता आहे, आपण जिकडून पोलीस स्टेशन म्हणजेच चतुर्शृंगी तिकडून येऊ शकतो. इकडे हा फलक, इकडून एक गेट आहे, तिकडून आहे, म्हणजे तीन गेट या संपूर्ण परिसराला आहेत. आणि चालण्यासाठी ही पायवाट करून दिलेली आहे, म्हणजे तुम्ही पूर्ण जे काय गार्डन आहे ते फिरू शकाल. आपण आता हे गार्डन पूर्णपणे फिरू फिरू. सी सी टी व्ही चारही बाजूने तिकडे बघू शकतो मी, सी सी टी व्ही आहेत आणि रंगीबेरंगी इथं फुलं. इकडे तुम्ही बघू शकता की ह्या फुलाचं नाव माहिती नाही, पण छान फुल आहे. इकडे पण मस्त मस्त असे फुलं आपण जोडून त्याचा व्ह्यू घेण्याचा प्रयत्न करू. लाईटची सुविधा त्याचबरोबर भारी आहे. पाऊस पडला त्यामुळे इथं खाली थोडं पाणी साचलंय, कारण उतार या बाजूने आहे, तरी आपण त्याच्यामध्ये मार्ग काढू त्याच्यातून आणि गोल चक्कर याला मारू.
छान आहे, तुम्ही भेट द्या. यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी महाराज गार्डन म्हणजेच शिवाजी गार्डन, जसं नामकरण नाव पडलं आहे तसं आपण घेत नाही तर वादंग निर्माण होतात, तसा काही हे काही नाही आहे. जनरली शिवाजी गार्डन शिवाजी पुतळा असं म्हटलं जाते, परंतु छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असं म्हणा. नुकताच पाऊस पडला आहे आणि बरेच दिवस चार पाच दिवस तुरळक तुरळक चांगला चांगला सरी कोसळल्या, त्यामुळे याला एक चांगलं स्वरूप आलं. तसंही उन्हाळाभर चांगलंच हिरवगार होतं, परंतु पाऊस पडल्यामुळे अनेक अनेक फुलं, अनेक झाडं, त्याचबरोबर अनेक झाडांच्या अशा पारंब्या चांगल्या चांगल्या बाहेर आल्या. भारी मोसम आहे आणि भारी वाटते सगळं. तुम्ही बघू शकता की दृश्य असं आहे की खूप छान दृश्य, हिरवगार जिकडे तिकडे. आपण समोर फलक बघितला की त्या फलकावर लिहिलं होतं की गार्डनचा टाईम वगैरे. इकडे तुम्ही बघू शकता की उंच उंच ही शोची जी झाडं आहे ती पण भारी दिसत आहेत. आणि हे छोटं छोटं काय म्हणजे सगळ्या गोष्टी ह्या इथे निसर्गाचा आनंद घेण्यासाठी, त्याचबरोबर गुलाब वगैरे, छान वातावरण. आपण आता पूर्ण एक चक्कर मारून इकडे आलोय आणि समोरून एक व्ह्यू घेऊ. इकडे ही कुठली फुलं आहे माहीत नाही, परंतु आहे भारी. समोरून एक व्ह्यू घेऊन दाखवून.